बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो।
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो।
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता।
जयदीप शिंदे.
च्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाचं औचित्य साधून आपण सर्व तालुक्यातील महत्त्वाचे व्यक्ती तसेच सोनगाव गावातील सर्व ग्रामस्थ, या ठिकाणी उपस्थित सर्व या तालुक्याचे माजी सभापती पाटे आप्पा, जावली तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती राजेंद्र विलार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जावली तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचं अध्यक्षस्थान आहे असे आपले सत्कारमूर्ती आमचे मित्र सहकारी जयदीप शिंदे. खरं तर जयदीप शिंदे यांचा संबंध आमचा फार जुना आहे. आमचे वडील सुरेशराव बापू शिंदे आणि जयदीपचे वडील हे जवळचे मित्र होते, त्यामुळे आमचं एक कौटुंबिक नातं आहे. हे नातं आम्ही आजपर्यंत चांगल्या प्रकारे जपलं आहे. राजकीय कारकीर्द त्यांनी चांगल्या प्रकारे जोमाने या ठिकाणी सुरुवात केली. आता सांगितलं की त्यांनी पुन्हा सोनगावचं सरपंचपद या ठिकाणी चांगल्या पद्धतीने बसून गावचा चौफेर विकास केला. आणि हे करत असताना असं उमदा नेतृत्व ज्यावेळेस नेतृत्व चांगल्या लोकांच्या जेव्हा नजरेत येतं त्यावेळेस ऑटोमॅटिक ते उचललं जातं आणि असं नेतृत्व हे उचललं गेलं आणि त्यापासून या नेतृत्वाने कधी मागं पाहिलं नाही. चांगल्या प्रकारचं काम करत असताना त्यांच्याकडं उपसभापती जबाबदारी आली कृषी उत्पन्न बाजार समिती गावच्या जावलीची आणि त्या काळामध्ये त्यांनी कुडाळ आणि कुडाळ पंचक्रोशीमध्ये अतिशय चांगलं काम करत त्या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये त्यांनी फार मेळावे भरवले, कृषी प्रदर्शन भरवलं, आणखीन बाजारसुद्धा भरवला मेळ्याचा, आणेवाडीचा बाजार भरला. तर त्यांच्या काळामध्ये बाजार समितीमध्ये चांगल्या प्रकारे उत्कृष्ट काम झालं. असं हे नेतृत्व आपणा सर्वांना हवं असं वाटणारं नेतृत्व इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा या नेतृत्वाच्या माध्यमातून तालुक्यामध्ये, गटामध्ये, गणामध्ये चांगली कामं झाली पाहिजेत, व्हावीत, एवढी त्या वाढदिवसानिमित्त सूचना व्यक्त करतो. मी त्यांना कुडाळ ग्रामपंचायत वतीनं, समस्त ग्रामस्थ कुडाळ यांच्या वतीनं, ग्रामपंचायत कुडाळ, पिंपळेश्वर पतसंस्था कुडाळ आणि वीरेंद्र शिंदे मित्र समूह कुडाळ यांच्यातर्फे वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, धन्यवाद.
गाव लेवलला काम जास्त करत असतो. सगळ्यात पहिली माफी मागितली. जयदीपला माझ्या लाख लाख शुभेच्छा. काम करत असताना हा पहिला झाला विषय. दुसरा विषय असा आहे, सोनगावच्या ग्रामस्थांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी जे बाबा महाराजांनी जे सहकार्य केलं, जे मतदान केलं, मला बरोबर त्यांचं अभिनंदन.
बऱ्याच ठिकाणी मी अभ्यास करतोय, बऱ्याच तालुक्यात अभ्यास करतोय, बऱ्याच गावात आम्ही अभ्यास करतोय, पण ज्यावेळेला ईर्ष्येचं हे होतं, गाव हे सोनगाव हे गृहस्थ आहे, त्याच्यामध्ये जयदीपने जे काही योगदान दिलं त्याला तोड नाही. त्याबद्दल मनापासून त्याचा आभार मानतो त्या कामावर. दुसरा विषय असं काय, बरेचसे लोक आता मी बोलताना मी काही गोष्टी बोलत नाही. कार्यक्रम असला, मंत्री आले, संत्री आले, आमदार आले, फोटो काढायला पुढं असतात. समजून घ्या जरा माझं वाक्य समजून घ्या. फोटो काढायला पुढं असतात, पण बरेचसे माणसं काय असं फोटो काढायला पुढं नसतात, पण कामाला पुढं असतात. त्यातला हा आमचा जयदीप आहे. फोटोला जास्त पुढे येत नाही, पण कामाला पुढे येत. मला एक उदाहरण देतो. आता बोलता बोलता विषय निघाला सांगतो. जेव्हा मी पंचायत समितीमध्ये होतो, पंचायत समितीमध्ये सदस्य उपसभापती म्हणून काम करतो. त्यावेळेला जे पंचायत समितीची नवीन इमारत आपण बांधली, आराखडा आम्ही मी सभापतीने आम्ही केलेला आहे. त्या नवीन पंचायत समितीचा आराखडा आम्ही दोघांनी केलेला आहे. बऱ्याच लोकांना आम्ही बोलत नाही, केलेलं काम आम्ही सांगतो. आणि त्यावेळेला आम्ही अजित पवारला आम्ही उदाहरणाला बोलवतो. कधी फोटो काढून बघा, अजित पवारला आम्ही मार्केट, त्यावेळेला बाबा महाराजांची जबाबदारी माझ्यावर जास्त होती. आमदार ते होते, मी उपसभापती होते, महिला उपसभापती होती. संपूर्ण तालुक्यात जबाबदारी माझ्या फार माझ्या जबाबदारी होती. सगळ्याला मॅनेज करणं, सगळ्या जबाबदारी घेणं ही सोपी गोष्ट नाही.
विधानसभा चे आमदार आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय जयदीपराव शिंदे यांचा आज अत्यंत तरुण असल्याप्रमाणे त्यांचा आज हा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसासाठी आपण कुडाळ गटातील नव्हे तर जावली तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते आज आपण या ठिकाणी उपस्थित राहिला आहोत. जयदीपची माझी दोस्ती ही फार दिवसापासून आहे. फार दिवसापासून म्हणण्याच्या अगोदर त्यांच्या वडिलांचे माझे सुद्धा संबंध हे अत्यंत चांगले होते. कैलासवासी जी जी कदमांचे आम्ही सर्व कार्यकर्ते होतो आणि त्याच वेळेस त्यांचे वडीलसुद्धा अण्णांचे कार्यकर्ते होते. आणि त्याच वेळेस मी एक त्यांच्यात एक छोटासा कार्यकर्ता, एक लहान मनुष्याने मी त्यांच्याबरोबर असायचो. आणि त्यावेळेपासून त्यांच्या घराबरोबर आम्ही इकडे यायचो, जिजे अण्णांबरोबर यायचो, इथं थांबायचो आणि त्यापासून जयदीपची माझी दोस्ती. परंतु जयदीप एक चाणक्य मुलगा, खरं तर त्यांना राजकारण ओळखलं आणि राजकारणात कुठल्या दिशेनं गेलं पाहिजे, कशा प्रकारे राजकारणात राहिलं पाहिजे हे त्यांना चांगल्या प्रकारे ओळखलं. पहिल्या पहिल्यांदा आदरणीय आपले आमदार शशिकांत शिंदे साहेबांबरोबर राहिला, परंतु नंतर त्यानं ओळखलं की खरं तर आपली दिशा आदरणीय महाराज साहेबांबरोबरच आपण राहिलो तर आपली प्रगती होईल, आपल्या गावाचा विकास होईल आणि आपण समाजात चांगल्या प्रकारे राहू, हे जयदीपनं ओळखलं आणि जयदीप आदरणीय महाराज साहेबांबरोबर राहिला. आपल्या सर्वांबरोबर जयदीपनं चांगले संबंध ठेवले. खरं तर कृषी उत्पन्न बाजार समितीचा अगदी तरुण वयात सभापती झाला आणि माझ्या मित्रांना आत्ता या ठिकाणी सांगितलं, मी सकाळीच त्यांना शुभेच्छा देताना सांगितलं की जयदीप, तुमच्या ज्या आशा आकांक्षा होत आहेत त्या पूर्ण होत ही परमेश्वराजवळ आम्ही प्रार्थना करतो, असे मी सकाळी माझ्या शुभेच्छा देताना त्यांना बोललेलं आहे. आणि खरं तर एखाद्या माणसाची जिद्द असेल, एखाद्या माणसाची जर त्याच्यावरती पकड असेल तर तो माणूस ते साध्य केल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून जयदीपनं तशा प्रकारे त्याची जी पावले ती तशा प्रकारे ठेवले. जयदीपला मी सुद्धा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना हेच सांगेन की जयदीप, आतापर्यंत केलेलं काम तुझं हे चांगल्या प्रकारे काम आहे. आपल्या कुडाळ गटात अत्यंत चांगल्या प्रकारे तू तुझी पकड ठेवलेली आहेस, अशीच चांगल्या प्रकारे पकड ठेव. आमच्या 10 गावचे सर्व प्रमुख कार्यकर्ते इथं आहेत. महाराज साहेब जो निर्णय घेतील, महाराज साहेब जे सांगतील त्याच्या पाठीमागं आम्ही उभे राहणार. जर त्याच वेळेस जर तुझं नाव सुद्धा महाराज साहेबांकडनं आलं तर आता ज्याप्रमाणे मतदान झालं त्याच्यापेक्षा चांगले मतदान 10 गावातनं करून तुला चांगल्या प्रकारे 10 गावातनं मतदान देऊन निवडून आणू आणि तुझ्या ह्याच्यात आम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊ, तुला उदंड आयुष्य लावो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. तुम जो हजारो साल, साल के दिन हो 50,000, ही सद्भावना व्यक्त करून मी थांबतो.
आपण सर्व माझे मार्गदर्शक सन्माननीय हनुमंतदा पार्टे, सभापती, माजी सभापती पंचायत समिती जावली, आमचे दुसरे मार्गदर्शक राजेंद्र खिलारे, माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जावली, आमचे वीरेंद्रजी शिंदे सरपंच, आमचे मच्छिंद्रप्पा क्षीरसागर माजी जिल्हा परिषद सदस्य, आमचे शिंदे साहेब, आमचे फरांदे साहेब आणि डॉक्टर साहेब आले सर्वच, म्हणजे आमचे केंद्रे साहेब आहेत, अजितजी आहेत, पांडुरंगजी वाघ आहेत, महेशजी देशमुख आहेत, अतुलजी सर्व आमचे सयाजी आहेत, आमचे किरणजी बगाडे, आमचे दुसरे सहकारी मित्र आणि वरून आमचे पांडाप्पा आहेत, बाबुलीवरनं सर्व. मगाशी सुद्धा जवळजवळ 5, 4:30, 4:45 वाजल्यापासून माझ्यासाठी या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले असंख्य मान्यवर, त्या सौरभबाबा असतील, अजून सर्व ते समीरभाई अत्तार असतील, आमचे प्रवीणजी देशमाने असतील, सर्व. खरं तर आज वाढदिवस मी करण्याच्या द्विधा म्हणू शकतो की आपण वाढदिवस आता इलेक्शन झाले आणि महाराज साहेब सुद्धा मुंबई या ठिकाणी आहेत, तरी या ठिकाणी वाढदिवस करावा न करावा या चिंतेत होतो, पण माझे सगळ्या माझ्या गावातील अतिशय मला तोलामोलाची साथ देणारे, माझ्या कायम खंबीरपणे साथ देणारे माझे लता चिकणे असतील, आमचे आप्पा शिंदे असतील, चंद्रकांत पवार असतील, आमचा शुभम असेल, प्रमोदजी शिंदे असतील, सर्व सर्व सहकारी, आमचे लालासाहेब असतील, सगळेच आमचे गुरुजी, माझे गुरुवर्य, या सगळ्यांनी निर्णय घेतला. आणि काल त्यांनी मला 5 वाजता फोन केला की उद्या वाढदिवस करायचा आहे. मी त्यांना म्हणलं, अरे नको, आपल्याला करायचं नाही, पण म्हणले तुम्ही यायचं, बाकी आम्ही बघतो काय करायचं. त्यांनीच बऱ्याच जणांना फोन केले आणि मला अपरिहार्यानं या ठिकाणी यावं लागलं. आणि तुमच्या प्रेमाचा एवढा वर्षाव पाहून मी भारावून गेलोय की अनपेक्षितपणे आपण एवढी मोठी व्यक्ती नसताना आपण सर्वजण माझ्या वाढदिवसाला या ठिकाणी उपस्थित राहिलात, एक मला पाठबळ देण्याचं आपण काम केलं, त्याबद्दल मी मनापासून तुमचं नितांत धन्यवाद देतो आपल्याला की असंच प्रेम माझ्यावर कायम राहू द्या. येणाऱ्या काळात मला कुठल्या कशाची अपेक्षा नाही, पण आपल्याबरोबर निश्चितपणे खांद्याला खांदा लावून काम करण्याची संधी मिळो अशी मी सुद्धा परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझ्या प्रत्येक सहकार्याबरोबर मी तेवढ्याच ताकदीनं उभा राहील अशी मला बळ मिळो, मला शक्ती मिळो, हे आजच्या वाढदिवसानिमित्त मिळतो. आणि आजच्या वाढदिवसानिमित्त माझे दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ज्यांनी मला या राजकारणात एका बाजूला पडलेल्या व्यक्तीला एखाद्या उंचीवर नेण्याचं काम सन्माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी मला केलं आणि माझ्या जो विश्वास दाखवला, त्यांना या माझ्या वाढदिवशी या महाराष्ट्र राज्याचं कॅबिनेट मंत्रिपद मिळो एवढी मी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. माझ्या गावातील सर्व सहकारी, आमचे नारायण पाटील असतील, आमचे जगन्नाथ पिसाळ असतील, सर्वांची नावं बरेच म्हणजे घेऊ शकतो, पण सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी आपलं धन्यवाद देतो.